नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मार्गशीर्ष गुरुवार विशेष महालक्ष्मी मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट. सोनार दादाला बोलवा बाई, झुबक देवीला बनवा बाई. सोनार दादाला बोलवा बाई, झुबक देवीला बनवा बाई. रूप आईचं शोभून दिसे विराट, रूप आईचं शोभून दिसे विराट, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट. हार फुलवाल्याला बोलवा बाई, आईला वेणी बनवा बाई. हार फुलवाल्याला बोलवा बाई, आईला वेणी बनवा बाई. तिच्या कृपेची भक्तावर उसळे लाट, तिच्या कृपेची भक्तावर उसळे लाट, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट. जर तारी नऊवारी मागवा बाई, देवी आईला नेसवा बाई. जर तारी नऊवारी मागवा बाई, देवी आईला नेसवा बाई. नारी भक्त हो देवीची पाहती वाट, नारी भक्त हो देवीची पाहती वाट, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट. चांदण चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट. हळदी कुंकवाचा मान तिला देऊ, खण नारळाने ओटी तिची भरू. हळदी कुंकवाचा मान तिला देऊ, खण नारळाने ओटी तिची भरू. आरती करूया दिव्याची पेटवू वात, आरती करण्याला दिव्याची पेटवू वात. महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट, महालक्ष्मीला पूजाया सजविले मी ताट. महालक्ष्मी माता की जय. धन्यवाद.